काय लावलं सांगायचं कळत नाही काय कळतंय तुला किती वेळ सांगायचं आमचं पोटा पाण्याचा प्रश्न पोटा पाण्याचं तुम्हाला म्हणलं तर मी नोकरी देते तुम्ही दुसरं काम करा तिथे काय रोख झालाय का तुम्हाला नऊ हजार नोकरी परवडत असते का नऊ हजार लोकांच्या घरचा वाटोळा करता तुम्ही पटवर काय फक्त आमचं बोलत एक काय हे बघा तुम्हाला मी शेवट सांगते आता आता याच्यानंतर परत सांगणार नाही शिस्तीत धंदा बंद करायचा काय काय तुला किती वेळा सांगितलं का झाडाला पाणी घालायचं काम करून देते म्हणून तुला ते गोड नाही लागत का यासले धंदे करायला जमत का तुला पोट भागायचं परले का तुला मग तुला म्हणते ना म्हणजे अजून तुला जोड धंदा देते दुसरा लावून तेने गोड लागतं यासज जमत का तुम्हाला

मी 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 तुम्हाला नोकरी पाहिजे तर नोकरी देते जॉब पाहिजे तर जॉब देते काय पाहिजे ते तुम्हाला ते मी बोलले ना देते तुम्हाला कामाचं पोट पोटाचा प्रश्न आहे तुम्हाला मी देते बोल तुम्हाला दे काम नोकरी काय आमचं बघायचं नोकरी हे बघ जास्त बोलू नका मी सांगितलं काम दिन म्हणजे दिन आता सतरा वेळा तुमचे दार आले नाही पाहिजे मी आणि हे जे बंद करून टाकायचं मग हात नाही लावायचं अजिबात हात नाही लावायचं तुम्हाला सांगते नाही काय म्हणजे ना तेवढच काय लक्ष्मी अशी लक्ष्मी लक्ष्मी अशी होत नाही दुसऱ्याचं घरचं वाटोळ करून संसाराचं वाटोळ करून किती बाया बघा किती काय रडतात किती काय नवरी त्यांच्या दरफुपया ठेशी त्यात तुमच्या नार चापण किती तुम्हाला मी म्हणते काय बाकीच बोलू नका बोलायला बोलायला लागलं म्हणजे नाही परत मी ना असे धंदे दिसले नाही पाहिजे हा बंद म्हणजे बंद पाहिजे तर मग मी पण मग म्हणू नका सरपंच बाईनी हे केलं ते केलं मग सांगा ना तुम्हाला बंद करायचं जेवायला आम्ही पाहू ना तुम्हाला काम पाहिजे पोटाचा प्रश्न आहे तुमचा तो मी पाहिजे चालतंय उन्हा त्याला काय गरम म्हणतात म्हणजे जाऊ आणि ह्यांच्याकडून काम घेऊ राम दे माणसं पण पाहिजे झाले म्हणजे होणारच इथे आम्ही काही काही रिकाम्यासाठी बसले काही द अहो गाव सुधारलं पाहिजे तुम्ही विचार केला पाहिजे कसं गाव सुधारलं पाहिजे आमच्याकडे गाव बिघडते का मॅडम अहो मग हे काय नाही तुम्ही आता दारू घेऊन आले चार लोक तुमच्या दारू प्यायला येणार अजून ते पाहून त्यांचे चार पाहून अजून चार लोक तुमच्या घेणार म्हणजे अख्खा गाव तुम्ही वाटवळा करणार ना आम्ही अशी एकदा नाही की तू ती मायुर्वेद घरी बन घरी बनी टाकू तुम्ही तुम्हाला सरकार मान्यता दिली काही करायला अजिबात नाही करायचं हे काम करायचं नाही ना असले धंदे करायचे कामाचा प्रश्न ना मी काम देईन उद्या या असं ते ग्रामपंचायती या जरा आणि चालले मी म्हणजे जास्त परंतु तू गेला जरा समजून ठेव कस बोला हे कळत नाही बायकाला चांगला दोन एक हजाराचा माल तिने उडी होला मग काय तर आली यांचा शांत सांगून गेली तर आठ हजार भागला असं कशाला केला असं आपण तरी